हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते.
ते नाव काय होतं शिवाजीचं?
आणि मी, सुरेखा काकी, आत्या, नंतर काका पुढं बसले, तन्मय बसलाय काकांजवळ, आरोही इकडे बसली.
ते तानाजी, तानाजी पिक्चर है ना?
आरोही नीट बस ना जरा. आरोही इकडे बसली. हे बघा, तर आम्ही चाललो आता फिरायला.
हॅलो.
तर मगापासून निघायचं होतं, हे आले नाहीत. ह्यांचं काहीतरी गणपतीच्या पाया पडायचं हे ते चालू होतं.
मम्मा, मला दाखव इथं.
नंतर पोलीस स्टेशनमध्ये वगैरे गेली, मग टाईम लागला आणि आता निघालो. आता बराच टाईम झाला आहे, 6:45 वाजल्यात, 6:45ला निघालो.
बघ मला.
तर आता सगळ्यात पहिलं सिद्धिविनायकला जायचं आहे. मी पण खूप दिवस झाले सिद्धिविनायकला गेलेली नाही, तर म्हटलं सिद्धिविनायकला जाऊन दर्शन वगैरे करून मग त्याच्यानंतर जायचं आहे डिलक्सला. डिलक्सवरून नंतर पिक्चरचा पण प्लॅन आहे. तर पिक्चरचा नाईटचा प्लॅन आहे, 11:15चं तिकीट आहे, तर 11:15ला जायचं आहे.
वाव, हात नका टाका.
मग तोपर्यंत होतं आहे जेवण वगैरे सगळंच.
लोक पाठी आला मच्छर.
निघालो. आता किती वेळ लागतंय काय माहिती.
लोक पाठी आला मच्छर. दोन आहे.
ही तनिष्काला तर बघितलं, बसली कशी बघ ना. मी म्हणते इकडून कोण बघायलंय, अंधारात दिसेना पण गेली आहे.
अजून एक मच्छर आला.
येते.
पा, आपण त्या थिएटरमध्ये एक
पुन्हा काढू.
काकी बाई आमच्या
पिक्चर बघितलेला. कोणता होता?
पाठी जागा होती म्हणून तनिष्का बसली पाठी जाऊन.
अंधार नाही का निघत आता?
काय होता? नाव कोणचं होतं?
अंधारच निघ ना.
काल पाहिलं.
अंधार पड, 6 वाजले की अंधार पडतोय.
तो नाही, तो टी काहीतरी होता ना शिवाजी.
अगोदर आम्ही डिझेल भरायला आलो तिथं, डिझेल भरून मग पुढं.
हा, ठेना, ठेना पिक्चर, ठेनाच ना?
जरा इथं उजाड आहे.
ठेना पिक्चर बघितलेला आम्ही.
कोणचं ठेना.
ठेना. कोणतं मा तो आला.
तू मला म्हणलाच नाही का?
आता.
डिझेल भरण्यासाठी
तू म्हणलाच नाही ना मला.
ठेला.
हे बघा इकडे आलोय आम्ही.
सांगा की.
ठेला
तानाजी.
तानाजी.
ते म्हणते ठेला
डिझेल.
काय
मम्मा, मोठ्या गाडीमध्ये डिझेल, छोट्या गाडीमध्ये पेट्रोल.
हा हा,
मोठ्या गाडीवर पेट्रोल टाकलं तर काय होतं?
जास्त पळत.
काय माहिती,
जास्त पळती बघ.
हवेतून चालत.
हा?
हवेत.
हवेतून चालते.
त्याला काही बी सांगू नका, ती येडन पुन्हा.
पप्पाला हे बघा, इथं सांगितलंय की इथं डोकं नाही ठेवायचं.
पप्पालाच विचारतो आता.
गाडी आपटली ना डोकं लागेल.
आत्या लय शांत बसल्यात बाय. का हो?
नाही ऐकत आहेत.
आत्या लय शांत बसल्यात.
हे बघा, इथं फोन चार्ज करायला इथं ठेवू शकतात.
ऐकत आहेत ना.
हे बघा, ह्याच्यात फोन चार्जिंग करू.
ओके.
गळ्याला पकडून ठेवल्यावर ओढणे असं वाटतंय ती. तर आम्ही आहोत आता दादरमध्ये. हे बघा इकडे मार्केट. तर इथून आता सिद्धिविनायकला चाललो त्याच्यामुळे. आणि स्वामींचं मंदिर पण इकडेच आहे साईडला मार्केट.
त्या का तसल्या पिशव्या ह्या सगळ्या इथं भेटतात बघा.
घ्यायच्या होत्या का ते येताना घेऊ.
घेऊ घेऊ, इथं भेटतात.
येताना.
येताना नाही भेटणार.
नाही. हम्म.
थांबतात का मग इथं
कुठं थांबणार?
साईडला? हो का, इथंच इथं
हम्म.
काही.
त्या पिशव्या घ्यायच्या
पिशव्या घ्यायच्या होत्या.
कसल्या?
ते. तर आम्ही आता दादरमध्ये शिवसेना भवन जवळ आहे. शिवसेना भवन.
लोक आता एवढं येड आहे.
खुशबू आली तर जेवण.
<laughs> आता जेवणाची लगेच खुशबू येते. जेवणाची किती खुशबू यायली.
शिवाजी पार्क बोलतो ना, मेळावा, दसरा मेळावा वगैरे समोर ते माशाचा तो पुतळा, माळ्याचा
हम्म. हा, हो.
9:30 वाजता आपल्याला कुर्ल्याला पोहोचावं लागेल. हा, 9:30ला नाही, लवकरच
7:30.
8:30ला निघायचं इथून मंदिरातून.
देव इकडे इकडे देव देव दिसला का तू कुठं?
कुठे आलो?
हा, मंदिर ते.
आरोहीला उचल,
आरोहीला दाखवायचं तिला.
आरोहीला उचल.
दिसलं का?
गणपती बाप्पा.
मोरया. पाया पडायचं, पाया पडायचं.
चला चला चला.
अरे हलतच नाही.
बघ बाप्पा कुठे आहे? कुठे दिसले का?
हो, दिसलं.
अरे दिसले तुमच्या? हो, या इकडे.
चला बरं, चला काढूया, सेल्फी काढू नाही तर वेगळं
दिसले बघा बघ. गणपती बाप्पा.
मोरया.
ओम नमो नारायण पुत्र विनायक
दर्शन घेतला, चला
ओम नाम
सगळ्यांना घेऊ द्या दर्शन.
कल्याण कर, सर्वांचं भलं कर रे बाबा.
दर्शन झालं आमचं, मुखदर्शन झालं पण, कारण लाईनमध्ये उभारलं असतं तर खूप टाइम झाला असता, म्हणजे 2-3 तास तर आरामात गेले असते लाईनमध्ये उभारल्यामुळे. त्याच्यामुळे मुखदर्शन केलं. तर हे आमचे साहेब तिकडे शूज घालत होते म्हणून थांबलं होतं. आत्या, काका, रुपाली, ते सॉरी सुरेखा, <laughs> तनिष्का. तर दर्शन वगैरे झालं, निघालो आता. आता इथून विचार केला तर बीचवर जायचा, पण झालं असं की उशीर झालाय, त्याच्यामुळे आता डायरेक्ट आम्ही जाणार आहे डिलक्समध्ये जेवण वगैरे करून, कारण 11:15चा शो आहे, त्याच्यामुळे त्याच्या अगोदर पोहोचायचं आहे, 11च्या अगोदर, म्हणून डायरेक्ट आता हॉटेलमध्ये.
ते थोडी.
उभा राहा तुम्ही 2 मिनिट.
बच्चा किधर है वो?
कुठे गेले ह्याने?
तन्मय भाई किधर है?
दोघं पण कुठे गेले? तिकडे लाडू घ्यायला गेले, प्रसाद.
वामन दर्शन.
हो, आरोहीने हेअरस्टाईल अशी केली, इकडून पण आकडा काढला आणि इकडून पण आकडा काढला. आरोहीने इकडून पण आकडा काढला आणि इकडून पण आकडा काढला.
काढू दे, काढू दे, काढू दे. करू दे लेकराला काय करायचे ते करू दे ना. आपल्या लेकराचं कसं हलतंय बी आहे का?
हा.
कसं हलतंय असं असं.
काय
हो, कमाल आहे ना, तुमचं कुणाचंच हलत नाही ते. हा.
घे प्रसाद.
आता आलो डिलक्स मध्ये, पण आता नंबर लावायला लागेल, त्याच्यानंतर मग जेवायला, कारण 11 वाजेपर्यंत आम्हाला थिएटरमध्ये पोहोचायचं.
इथे इथे.
तर आता आम्ही बसलो तिथं वेटिंगला, नंबर लावलाय आणि 9 जण आहेत ना आम्ही, तर मग मोठा टेबल बुक केलाय. तर एक जेवते फॅमिली, त्याच्यानंतर मग आमचा नंबर आहे, कारण आम्हाला 11 वाजता कसं पण करून थिएटरमध्ये पोहोचायचं आहे, कारण 11:15चा शो आहे.
अपेक्षा कधीच
तर आम्ही देवा या मूवीचं तिकीट काढलेलं आहे, बघूया कसा आहे तो, माहीत तर नाही आणि त्याचा ट्रेलर वगैरे काहीच बघितलेलं नाही, बघूया.
वाढत जात.
तर आत्या इकडे बसल्यात माझ्याजवळ आणि तनिष्का इकडे बसले आणि काका, तर त्यांनी काका, सुरेखा आणि काकी तिकडे बसल्या, तनिष्का इकडं. तन्मय पळू नको, तन्मय तिकडे बसला.
डिलक्समध्ये टाइम लागतो तेवढाच, कारण खूप आणि तरी आज गर्दी नाही, गर्दी कमीच आहे आज, खूप कमी आहे. एवढेच लोक आहेत आमच्यानंतर, तर आज रविवार असून पण गर्दी नाही, म्हणजे कसं काय काय माहीत, पण खूप गर्दी असते. तुम्हाला तर माहीतच नाही, जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा तेव्हा फुल गर्दी असते आणि आम्हाला जेवायला उशीर होतो, पण आज असं काही नाही आहे. काय तर 9:30 नाही वाजले अजून,
7, 8, 9, 5, 9, 9, 1,
9:15, 9:15 वाजल्यात आता. आरोही,
9. बरोबर 9 लोक आहेत. 1, 2, 3, 4.
तर आता आम्ही आलो पिक्चरला. हे बघा सगळे, पहिला पिक्चर सुटलाय आणि आता आमचा 11:15चा शो चालू आहे.
पहिल्यांदा आले पप्पा.
आहे IMAX theatre आणि त्यालाच आता नाव दिलंय मिराज सिनेमा म्हणून. <laughs> अगं बायाच,
नीट करायचं. चल ना काय.
काकीला पकडून चला.
9 हे थांब, पकडून व्यवस्थित चढा.
पिक्चर झाला आणि 2 वाजले घरी जायला. आता निघालोच घरी. अजून हळूहळू चाल ग. थिएटर चांगलं बनवलंय बाई. पहिलं वेगळं होतं. झोप लागलेली. 2 वाजले.